पालघर जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवून देणार असल्याचा ईमेल प्राप्त झाला आहे. त्यामुळे पालघर जिल्हा प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. याविषयी पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील काय म्हणाले पहा. एका अनोळखी ईमेल IDवरून बॉम्ब ठेवल्याचा ईमेल जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झाला होता. 20 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देणार असल्याचं ईमेलमध्ये म्हटले होते. सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील सर्व कार्यालय खाली करण्यात आली आहेत. सदर ईमेल पोलिसांकडे वर्ग करण्यात आला असून पोलिसांनी याबाबतची तात्काळ दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रशासकीय इमारत अ आणि ब तात्काळ खाली करण्यात आली असून परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांना अनोळखी वस्तू आढळल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. कोणीही अफवा पसरू नये आणि कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. याविषयी पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील काय म्हणाले पहा.
त्याच्या मार्फतीने आम्ही ते चेक करतो आहोत. HHMD वापरून सुद्धा आमचे काही पथकं या ठिकाणी तैनात केलेली आहेत. त्याचबरोबर एक्स्ट्रा प्रिकॉशन म्हणून आम्ही QRTची टीमसुद्धा या ठिकाणी पाचारण केलेली आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.